नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला लास्टचा गुरुवार आणि आता उठलो आहे आम्ही 5:30ला, शाळेत जायचं म्हणून. आणि आता पूजाची पण तयारी करून घेतो. बघा, इथं पूजेची तयारी करून घेते, कारण तो पूजा करून घेतो. बघा, 6 वाजून 7 मिनटं झाले आहेत आणि मग आता पूजा करून घेतो शाळेत जाईपर्यंत. चला मग, दाखवतो तुम्हाला. असंच कंटिन्यू राहा.
अहो, असं कोणी करावं आणि विठ्ठल मंदिराचं पावित्र्य भंग करावं? चोख्याला मिळालेली शिक्षा अवघ्या पंढरीसाठी धडा आहे धडा.
अहो, जर तुम्ही विठ्ठलाची किंमत केली नाही तर विठ्ठल तुमची किंमत करणार नाही. आणि विठ्ठल मूर्तीच्या दर्शनाचा लाभ घ्यायचा असेल तर किंमत तर मोजावीच लागणार.
अगदी बरोबर.
चला चला, मी तुम्हाला नवसाचा दर सांगतो.
चला चला या. श्री हरी विठ्ठल जय.
पाणी टाकणार त्याच्यात?
पाणी काय टाकायची गरज नाही असंच ते.
हो, त्या कलशात मध्ये पाणी आणलं.
काढलंच का?
हे काय काढतो?
काढलं ना.
तिथे चोखोबाला वेड लागलाय म्हणून हिरवलं जात आणि इथे श्री विठ्ठल भक्तीचा बाजार मांडलाय.
तोंड सांभाळून बोल बर का. हलकी कामं करणाऱ्या या चोख्याची बाजू घेताना तुला लाज नाही वाटत?
तुला काय समजतच नाही.
काम झालाय.
हा, करू.
ह्याच्यात टाकू ना कचरा?
नारळ, नारळ दादा, नारळ आण, नारळ आण. लोकल मध्ये बघ.
हा?
बघा, आता इथं पूजा झाली आहे, पूजा केली. आता इथं बघा, कशी पूजा केली आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, इकडं पूजा केली. आता इथं ओटी भरली आईची. एकवीरा आईचा उदो उदो, एकवीरा माऊलीचा उदो उदो. आणि पूजा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा.
130.
आणि पूजा कशी मांडणी केली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. कमेंट पण करा आणि आमचा व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच सांगा. असाच आम्हाला सपोर्ट करत राहा. चला मग, आता भेटूया परत. असंच सपोर्ट करत राहा. चला, बाय.